पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
माळशेज येथील साकुर्ली गाव भीषण पाणी टंचाईचा सामना करत असून तहानलेल्या या गावाला कल्याणमधील हेलपिंग हँड सामाजिक संस्थेने पाण्याचा टँकर मागवून पाण्याची मदत केली आहे. हेलपिंग हँड सामाजिक संस्थेचे सचिव राव रिपीट हेलपिंग हँड सामाजिक संस्थेचे सचिन राऊत यांना माळशेज येथील साकुर्ली या गावातून व्हिडिओ आला. गावात पाण्यावाचून व्याकुळ आहे. महिला विहिरीवर संध्याकाळी 4 वाजता पाण्यासाठी नंबर लावतात. शेवटचा नंबर पहाटे 4 वाजता लागतो आणि विहिरीत पाणी फक्त एक वेळेला एक डब्बा शिल्लक. 7 किलोमीटर गावापासून लांब दगडातून हांडे घेऊन महिला जीव घेणा प्रवास करतात. तेव्हा हेलपिंग हँड सामाजिक संस्था दुपारी 4 वाजता निघाली. जमा झालेली मदत घेऊन टँकर मागवून संध्याकाळी 6 वाजता महिलांना पिण्याचे पाणी पुरवले. त्यामुळे महिलांना सुखाची झोप मिळाली, प्यायला स्वच्छ पाणी मिळालं. त्यामुळे शहरातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन टँकरसाठी शक्य होईल ती मदत करावी. शक्य होईल त्यांनी टँकर पुरवण्यासाठी शक्य होईल ती मदत करा, असं आवाहन सचिन राऊत यांनी केलंय. संपर्क 8898235366.
की तुम्ही आपल्या गावात मदत करण्यासाठी आले तर आम्हाला पाण्याची खूप मदत होईल. त्या सर्व महिला बऱ्याच लांबून पाणी आणत आहेत, 7-8 किलोमीटरवरून. त्यांना पाण्याची खूप हालत आहे. तर सर्वांना एकच विनंती आहे, अशीच मदत करत राहिलो आपण तर या गावाला खूप मोठी मदत होईल. आणि ज्या महिला आहेत त्यांना जेव्हा लांब जावं लागतं पाणी आणायला, तर ते पाणी देखील म्हणजे पाणी जावं लागतं, परंतु पाणीच नाहीये कुठे, ही मोठी समस्या आहे. तर हे असंच पाणी मिळत राहिलं तर आपण अशी मदत पूर्ण गावाला करू शकतो. तर जास्तीत जास्त मदत करा, जेणेकरून जसं आपण मागच्या वर्षी कसारामधील एका गावाला मदत केली होती, तशीच या गावाला देखील मदत करू आणि एवढा मे महिन्यात आपण या गावाला.